ग्रामपंचायत आळे या गावी आज माझी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी DB काळे यांची नेमणूक झाली. सकाळी 10 ते 11 या वेळेमध्ये अर्ज भरायचा विषय होता. त्या अर्जामध्ये 4 अर्ज आले. अर्ज 11 ते 12पर्यंत छाननी झाली. 12 ते 1पर्यंत माघार होती. माघारीमध्ये 2 अर्ज माघार घेतली. नंतर निवडणूक प्रक्रिया आम्ही 2 वाजता सुरू केली. त्या प्रक्रियेमध्ये 2 उमेदवार राहिले होते. उमेदवारांना मतदान घ्यायच्या वेळेला मग प्रक्रिया पूर्ण झाल्याच्यानंतर मतदान घेतले. मतदानामध्ये 6 विरुद्ध 5 असे मतदान पडले.
हातवर करून मतदान घेतलं का गुप्त पद्धतीने घेतलं?
गुप्त पद्धतीने मतदान घेतले. त्याच्यामध्ये 6 विरुद्ध 5 असं मतदान पडलं.
सरपंच पदासाठी 2 उमेदवार कोण कोण होते?
11 11 5.
जे काय असेल तो आकडा.
सखाराम सरपंच पदाकरता सखाराम हनुमंत भंडलकर आणि दुसरा अर्ज होता दिगंबर सुखदेव घोडेकर.
सखाराम भंडलकर यांना किती मतं मिळाली?
सखाराम भंडलकर यांना 11 मते मिळाले आणि दिगंबरला 5 मते मिळाले.
सर, एकूण 17 सदस्य आहेत.
त्याच्यातलं एक गैरहजर राहिला.
कोण ॲबसेंट होतं? कुठले सदस्य ॲबसेंट होते?
प्रीतम नंदकुमार काळे हा ॲबसेंट होता, त्याच्यामुळे ते काही मतदानाला येऊ शकले नाही. मग बाकी राहिले जे 16 सदस्य होते त्या 16 सदस्यामध्ये मी गुप्त मतदान घेतले. त्या मतदान प्रक्रियेमध्ये 11 विरुद्ध 5 अशी सरपंच पदासाठी मते पडली.
आता आज जी सरपंच पदाची निवड झाली त्यात आम्ही सगळे 16 सदस्य, 16 सदस्यांनी मतदान केलं आणि मतदान केल्यावर 2 उमेदवार उभे होते. तर आता त्यात कोणत्याही गोष्टीत हारजीत असतेच, एक जिंकणार एक हरणार. तर त्यात काहीही म्हणजे ज्यांचं हे झाले त्यांनी काही त्याचं मानून घ्यायचं नाही.
जे पराभूत झाले त्यांनी दुःख बाळगू नये.
दुःख बाळगू नये.
आणि जे
आपले झाले त्यांनी सुद्धा जास्त हुरळून जाऊ नये.
सगळ्यांना विश्वासात घेऊन विकास करावा.
आणि सगळ्यांना विश्वासात घेऊनच विकास कामं करावेत, याचसाठी सगळ्या सदस्यांनी त्यांना सरपंच पद दिलेलं आहे.
सगळ्या सदस्यांनी मला ते पाठबळ दिले. मी सगळ्या विकास कामाच्या बाबतीत पाठबळ सगळ्या सदस्यांना देईन. हे विश्वास तेवढा ठेवला त्यांच्यावर मी सगळ्यांचा हे मान राखेन.
या ठिकाणी सन्मान होईल. तर मी या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच मुकुंदजी भंडलकर यांना विनंती करतो का आपण या ठिकाणी समोर यावं. आपण सर्व सदस्यांनी या ठिकाणी आपला सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
हो सरपंच.
ठीक आहे.
सखारामजी भंडलकर, आपण आळेगावचे सरपंच झालात, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
विकास कामाच्या बाबतीत
ज्या सदस्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांच्याबद्दलची काय भावना?
त्यांच्या सगळ्यांचं एकमताने मी सगळ्यांना, हो, सगळ्याच्या वार्डात मी हे मदत, मी विकास कामाला लक्ष घालेन. अभिनंदन.
ज्यांनी मतदान केलं नाही त्यांच्याबद्दलच्या काय भावना?
त्यांना पण अभिनंदन.
त्यांचं पण अभिनंदन. कुठले प्रश्न तुम्ही आता 6 महिन्यात मार्गी लावणार? काय व्हिजन आहे तुमचं पुढचं?
रस्त्याचे, पाण्याचे, विकास, गटर लाईन हे.
सरपंच पदाच्या खुर्चीवर तुम्ही आजपासून बसलेला आहात, याचं सगळं श्रेय कोणाला?
सगळे सदस्यांना.
सदस्यांना. एखादा नेता वगैरे कोणी असं स्पेसिफिक?
हे सगळे सदस्य.
फक्त सदस्य. धन्यवाद.
आज आळे या गावी.